अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर काय एका ताईंची ही ऑर्डर आहे बरं का. आता डिस्पॅचिंगचं काम चालू आहे. बऱ्याचशा ताईंचे भरपूरसे प्रश्न होते की ताई कुंचनसोबत तुम्ही बाकीचे रत्न का देत नाही? काकू तो चांदीचा ट्रे द्यावं मला, सगळं द्या, त्यांचे जे काही आहेत पाच पंत्या वगैरे. तर बघा हे चांदीचे रत्न आहेत, ते महाग असतात, त्यामुळे कुंचन तुम्हाला येतो त्या प्राईजमध्ये तुम्हाला रत्न देणं शक्य नसतं बरं का, त्यामुळे तुम्हाला ही रत्न वेगळी घ्यावी लागतात. तर बघा ताईंनी खूप सुंदर असा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंचं एक हिना अत्तर आहे, एक कस्तुरी अत्तर आहे, पंचरत्न आहेत. त्याचबरोबर बघा ह्या टाका काकू, श्रीयंत्र ताईंनी घेतलेलं आहे. आणि ह्या बांगड्या आहेत, किती किती बांगड्या आहेत ह्या काकू? किती? पाच पाच.
पाच पाच आहे पंधरा.
ह्या पाच पाच सगळ्या बांगड्या आहेत, पंधरा, पिवळ्या, हिरव्या, लाल. त्याचबरोबर बघा काढा ह्यातून ताईंनी ही डिश घेतली बघा, खूप मोठी अशी, खूप छान. एकच मिनिट, ह्याच्यापलीकडे अत्तर आहेत, काढा बरं, हे काढा, हां ठेवा. तर ताईने बघा ही मोठी डिश घेतली आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. गुलाब आणि हिना अत्तर घेतले, त्याबरोबर हे निरंजन हा प्युअर गाईच्या तुपाचा हा दिवा आहे तो लावण्यासाठी घेतलेला आहे. ताईंनी श्रीयंत्र घेतलेला आहे, त्याच्याबरोबर अगरबत्ती अगरबत्ती आहे आपल्याकडे ती घेतलेली आहे. केशर सुद्धा बघा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं केशर आहे. त्याचबरोबर गुलाब अगरबत्ती, मंत्रा धूप आणि त्याचबरोबर बघा ताईंनी गाईचा एक धूपकप आहे तो एक ऑर्डर केला आहे.
हे पण
त्याचबरोबर ताईंनी बघा प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आहे जे की आपण श्रीयंत्र सेवेसाठी वापरतो. आणि ताईंनी बघा ह्या पाच पंत्या तुपाच्या किती आहेत, दहा आहेत का, दहा तुपाच्या पंत्या ऑर्डर केलेल्या आहेत.
दहा दहा दहा
तर तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सांगते. तुम्ही बघा दोन अशा कवड्या घेऊ शकता. किती कवड्या आहेत काकू?
चार आहेत, चार चार जण
चार घेतल्या का त्यांनी? त्यांनी बघा दोन गोमती चक्र ताईंनी घेतलेत, अगदी एक घेतलं तरी चालतं. त्याच्यानंतर ताईंच्या चार पिवळ्या कवड्या आहेत. त्याचबरोबर ताईंचं हे चांदीचं फूल आहे कमळाचं आणि चांदीचे अक्षद आहेत, त्याचबरोबर चांदीचं हळकुंड आहे, चांदीचा लक्ष्मीचा शिक्का आहे, त्यासोबत पोहळा आणि गुं गुंज आहेत पाच आणि हे पोहळे दोन आणि श्रीफळ. हे सगळं बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेचं हे पूजा साहित्य आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी केसर सुद्धा आपल्याकडं घेतलेलं आहे, तर केसर पण बघू शकता तुम्ही. तर असं पूजा साहित्य एवढं तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सोबत मिळत नाही, तुम्हाला फक्त कुंचनचीच प्राइस सांगितली जाते. तुम्ही याच्यातल्या ज्या वस्तू घेऊ घ्यायच्या असतात त्या तुम्ही घेऊ शकता. अगदीच तुम्हाला काही कुंचन आणि पोवळा, गुंज, गोमती चक्र, कवड्या, एखादं गुलाबाचं फूल हे घेतलं तरी सुद्धा चालतं, जशी तुमची इच्छा. पण कसं असतं, लक्ष्मी मातेला चांदी फार प्रिय आहे, त्यामुळं चांदीची रत्न, पोळा आणि पंचरत्न टाकून आपण धनलक्ष्मी कुंचनची सेवा करतो. त्याचबरोबर बघा हा शिक्का आहे लक्ष्मी मातेचा, हा तर असायलाच पाहिजे आपल्या धनलक्ष्मी कुंचनवरती. तर हे धनलक्ष्मी कुंचनचं सगळं पूजा साहित्य आहे त्या ताईंनी ऑर्डर केलेलं आहे. खूप मोठी ऑर्डर आहे. आता त्यांचं बाऊल स्टँड पण आहे, तो सुद्धा ऑर्डरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा हे खूप सुंदर असं ताईंची एवढी मोठी ऑर्डर आहे. काय काय नाव आहे ह्यांचं?
काय नाव आहे रे?
काय नाव आहे ऑर्डरचं काकू?
अरुण
नाव मला पण नाव कळणार नाही.
बघा ना.
अरुण अरुण साळवी.
अरुण साळवी, अरुण सावळी साळवी असं नाव आहे ताईंचं.
साळवी साळवी.
तर हे एवढी मोठी ताईंनी ऑर्डर केलेली आहे.
आणि एकत्रच कसं लिहिलंय ते चालू एकत्रच
अरुण हा अरुण सेल्वी
हे अशी
जोडले,
काय?
चांदीची रत्न, त्याच्याबरोबर बघा हळकुंड,
जोडूनच आहे ते.
अरुण सेल्वी.
श्रीफळ,
हं.
ते जवळ लिहिलंय, ते जवळ नाव.
त्याच्यानंतर बघा असा कॉईन आहे, त्याचसोबत हे पंचरत्न,
सरनेम आहे ते सेल्वी.
होय ना.
त्याचसोबत हे केसर असं बघा इथं
जास्त नाही,
साळवी.
केसर ठेवले ताईंनी.
साळवी.
त्याचबरोबर दोन पोळे आहेत तुम्ही बघत असाल, त्याचबरोबर दोन मोती,
सर, ते नाव काय?
हा, नावच आहे ते तसं, नाव नाही घेतलं.
त्याचबरोबर बघा हे गुंजसुद्धा आहेत पाच. तर अशी ही ताईंची खूप मोठी धनलक्ष्मी कुंचन सेवेची ऑर्डर आहे. त्यासोबत बघा हा तुपाचा दिवा आम्ही फ्री देतो बरं का.
Stand bowl.
तर हा तुपाचा दिवा हजार रुपये प्लस कुरिअर चार्ज असतील तरच तुम्हाला हा फ्री मिळतो. तर अशी ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे.
Stand bowl pending pending.
प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा बऱ्याच ताईंना हवा असतो, तो आपल्याकडे मिळतो. तर तुम्ही हे असं पूजा साहित्य आपल्याकडे ऑर्डर करू शकता. काय नाव आहे ह्यांचं?
नाही ना,
ते नाही नाही ते
स्टँड बाउल.
नाव नाही तिथं आहे
हां ठीक आहे.
हे घे.
नावच आहे ते.
हे त्या ताईंची ऑर्डर आहे बरं का, सरनेम वगैरे.
सरनेम नाही आहे.
तर हे ताईंची ऑर्डर लवकरच आपली डिस्पॅच होईलच. तर ज्या ताईंना अजून पूजा साहित्य हवं आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. जसं की मी सांगितलं कुंचन वेगळं आहे आणि रत्न वेगळे आहेत. बऱ्याच ताई म्हणतात की कुंचनसोबत हे सगळ्या चांदीच्या वस्तू का नाही देत, कारण त्याची कॉस्ट, त्याची प्राईज ही वेगळी तुम्हाला बसते. कारण आमच्याकडल्या ज्या वस्तू आहे, जे पूजा साहित्य आहे, ज्या ताईंनी घेतलं त्या सांगतील आमच्याकडल्या पूजा साहित्याची क्वालिटी एक नंबर असते. कारण बघा आपण सगळं ओरिजिनल देतो आणि प्युअर शुद्ध गाईचे तुपाचे दिवे. तसंच बघा ह्या नॅचरल अशा शुद्ध अगरबत्ती आहेत, गुलाबाची अगरबत्ती घेतली त्यांनी धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी बरं का.
हिना पण संपत आली आहे अत्तर.
तर बऱ्याच त्या विचारतात तुमचे दिवे भरपूर ताईंच्याकडे दिसतात, तर ते आमच्याकडूनच घेतलेले असतात त्यांनी आणि त्या पुढं विकत असतात, असं पण खूपदा होतं बरं का.
चारच राहिले. हिना अत्तर. अत्तर.
तर असं हे आपलं धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी ऑर्डर करा. तर तुमचा खूप दिवसापासून प्रश्न होता की तुम्ही सांगाय चांदीचं फूल, चांदीच्या लवंगा, चांदीचं हळकुंड, चांदीचा मो सॉरी मोती, गुंज, ह्या सगळ्या चांदीच्या वस्तू ज्या आहेत, हा त्याच्यानंतर शिक्का आणि पंचरत्न, हे गोष्टी तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनसोबत नाही आहेत, ते तुम्हाला वेगळ्या घ्यावे लागतात जशी तुमची इच्छा. तर हे हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला रिप्लाय मिळेल. आता तुमचा एक प्रश्न असतो की ते खूप दिवसापासून रिप्लाय नाही, कारण तुम्ही एकदाच मेसेज करता, तुमच्यावरती भरपूर मेसेज आलेले असतात, त्यामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा मेसेज केला तरच रिप्लाय मिळतो. एकदा मेसेज करून तुमचा मेसेज खाली जातो, बरेचसेच मेसेज वरती असतात, त्यामुळे रिप्लाय हवा असेल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा मेसेज करावा लागेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर ताईंची बघा खूप मोठी ऑर्डर असल्यामुळे मी आज व्हिडिओ केला. त्याचबरोबर ताईंचा मंत्रा धूपकप आहे आणि हा काऊचा म्हणजे गाईचा शुद्ध धूपकप आणि त्याच्यानंतर ही उदा अगरबत्ती आहे. अशी ही ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे. आता ही पॅक करणार आहे नम्रता. श्री स्वामी समर्थ मन.
प्राजक्ता.
प्राजक्ता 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 क्षीरसागर शिरसाट
साठ.
शिरसाट.
करा.
येते येते बोलता येते प्राजक्त तर बोलता येते, नाव सांगता येते काकू तिला.
हम्म सांगते ना ती नाव.
चालू आहे बरं का तुमच्या सर्वांच्या ऑर्डर डिस्पॅचिंग करण्याचं काम, तरी सर्वांनी सपोर्ट करा, समजून घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.